हे पहा, तुम्हाला मी एक मोदक तोडून दाखवते. किती छान खुसखुशीत असा हा मोदक झालेला आहे आणि सर्व बाजूने असं हे आतलं सारण गेलेलं आहे. तर आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी असे हे तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर चला मग आज आपण हे तळणीचे मोदक बनवूयात. नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हा ओला नारळचा नारळाचा जो काळा भाग असतो तो काढून हे नारळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि तो नारळाचा किस दोन वाटी आहे. आणि ते असं सतत पाच मिनटं अगोदर आपण तुपावरती परतवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा एक वाटी असा हा गूळ टाकलेला आहे. दोन वाटी नारळाचा किस घेतलेला आहे, त्याच्यासाठी एक वाटी मी गूळ टाकलेला आहे. आता हे छान असं आपल्याला गूळ आणि नारळ असं हे चांगलं मिक्स होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर आणि आता हे जायफळ किसून टाकलेलं आहे आणि ते पण छान असं आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. खूप असं ओलसर ठेवायचं नाही, आपल्याला हे सुकं असंच हे सारण ठेवायचं आहे. आता दुसऱ्या एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये मी आता हे एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे दोन चमचे मी कडकडीत तुपाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. आता आपण ते रव्याला आणि मैद्याला असं छान असं हे चोळून घ्यायचं आहे. हे पहा, आता थोडंसं गरम आहे म्हणून मी चमचाने अगोदर केलेलं आहे, नंतर असं आपण हे हाताने छान असं चोळून घेणार आहोत. सर्व रव्याला आणि मैद्यालाही आपण गरम तूप टाकलेलं आहे, ते छान अशा प्रकारे आपण चोळून घेणार आहोत. आणि मी हे सांगितलेलं प्रमाण तुपाचं अगदी बरोबर आहे, जेणेकरून आपले हे मोदक खुसखुशीत असे होतात. आणि आता थोडं थोडं करून पाणी टाकून आपण हे पीठ जसं चपातीला असं छान पीठ मळतो तसंच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हे पीठ मुरून द्यायचं आहे. आपण रवा टाकलेला आहे, रवा फुलला गेला पाहिजे आहे, जेणेकरून आपले मोदक खुसखुशीत होतील. त्याच्याचमुळे आपल्याला हे अर्धा तास तरी भिजवून घ्यायचं आहे. मी चांगले हे पाऊण तास ते एक तास भिजवून घेतलेलं आहे पीठ. हे पहा, खूप छान असा मऊसर आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. मी अजून एकदा पाळपोटावर असं छान मळून घेते आहे.
आता आपण मोदक बनवण्यासाठी जी पारी लाटून घेणार आहोत त्याच्यासाठीचे हे आपण हे गोळे बनवून घेणार आहोत आणि अशा प्रकारे त्याला आपण असे गोल गोल बनवून घेणार आहोत. आता आपण हे छान बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे पूर्वीप्रमाणे लाटून घेणार आहोत किंवा मग एक पूर्ण मोठी चपाती लाटून घेतली आणि नंतर त्याला एखाद्या टिफिनच्या झाकणाच्या साहाय्याने आपण त्याला असे छान पुरीचे आकार देऊन कट करून घेतलं तरीही चालेल. पण मी असे छोट्या छोट्या पुऱ्याच किंवा पाऱ्याच लाटून घेणार आहे. आणि ही पारी लाटताना आपल्याला अगदी पातळसर लाटायची आहे, खूप जाड अशी ठेवायची नाही आहे, चपातीपेक्षा थोडीशी पातळच लाटायची आहे. हे पाहू शकता तुम्ही, मी जी पारी लाटलेली आहे त्याच्यातून असा पा पाळपोट दिसला जातोय, इतपत आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. आता मी ही दुसरी पण पारी लाटून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तूप लावा जरी चिकटलं तर, पण हे चिकटतच नाही. चिकटलं तर तुम्ही तूप लावू शकता किंवा थोडासा मैदा लावायचा आहे, पण खूप सारा मैदा लावायचा नाही आहे. मी काहीच लावले नाही, तुम्ही पाहू शकता चिकटतच नाही, पण सपोज चूक चिकटलं तर तुम्ही थोडंसं तूप लावू शकता. आणि हे आपल्याला असं छान पातळसरच लाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपले हे आता लाटून झालेले आहेत. आता मी हे चार लाटून घेतलेले आहेत पाऱ्या आणि एक आता ही पुरी घेऊया मोदकासाठीची आणि त्याच्यावरती आपण हे बरोबर मध्यभागी हे आपण थंड झालेलं सारण जे खोबऱ्याचं बनवून घेतलेलं आहे ते आपण त्याच्याबरोबर मध्यभागी भरून घेणार आहोत. पहा, असं आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि आता मी पाळपोटावर ठेवून घेते आहे आणि त्याच्यात सर्व गोल बाजू असं हे गोल आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने त्याच्या. हे पहा, जसं आपण करंजीला करतो फोल्ड तसंच फोल्ड करायचं आहे, फक्त सर्व बाजूने आपल्याला ते लगेच प्रेस करून घ्यायचं नाही, बरोबर मध्यभागीला ते प्रेस करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्या आपल्या बाजूच्या जो कडा आहेत ते अशा प्रकारे आपल्याला गोळा करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्या आपल्याला ह्या मोदकाला छान अशा कळ्या पडतील. हे पहा, असं बरोबर मध्यभागी पकडायचं आहे आणि हे अशा प्रकारे आपल्याला बरोबर मध्यभागी सर्व बाजूने असं हे थोडंसं थोडंसं थोडासा पाट पकडून जवळ आणायचा आहे, जेणेकरून त्याला छान अशा ह्या कळ्या पडतील. हे पहा, आणि सर्व एका ठिकाणी गोळा करून असं आपण हातात घेणार आहोत मोदक आणि त्याला मोदकाचा आकार असा देणार आहोत. हे पहा, आता आपण बरोबर मध्यभागी गोळा केल्यामुळे त्याला थोडासा असा चौकोनासारखा आकार येऊ शकतो, पण हे बरोबर आपण तळव्यामध्ये घ्यायचं आहे हा मोदक आणि असं कडेने प्रेस करत करत आणि वरूनही आपण वरचा सर्व भा पार्ट गोळा करत त्याला आकार द्यायचा आहे. बरोबर हा मोदक मोदकाच्या आकारासारखा होतो आणि वरचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण काढून घेणार आहोत, कारण तळल्यानंतर तळताना तिथे जर खूप जाडसर असेल तर तिथे आतपर्यंत खूप छान तळलं जात नाही आणि मोदक नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे तिथे पण छान असं पातळसरच आपल्याला हे मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. खूप जाडसर असं तिथे ठेवायचं नाही, जास्तीचं पीठ आपल्याला तिथून काढून घ्यायचं आहे. ह्या हे पहा, अगदी नवशिकेही बनवतील अशा प्रकारे हा मोदक तयार होतो. कोणीही करू शकेल इतका सोपा हा मोदकाला आपण असा आकार दिलेला आहे. आता दुसरा मोदक मी एक दुसऱ्या प्रकारे बनवून दाखवते. आता याच्यातही बरोबर मध्यभागी आपण हे सारण भरून घेणार आहोत आणि हा एकदम सोपा मोदक आहे. बरोबर मधल्या बोटापासून असं हे आपण हात बरोबर पुढच्या चार बोटात पकडून बाजूने असं हे फक्त आपल्याला गोळा करत जायचं आहे. बरोबर त्याच्या छान पाकळ्या पडतात आणि वरचा भाग आपण एका ठिकाणी असा गोळा करून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचं पीठ आहे किंवा जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. हे पहा किती छान असे ह्या कळा पडलेल्या आहेत. त्याला ना आपण साच्याचा वापर केला आहे ना अशा बोट दोन्ही बोटांनी कळ्या पाडलेल्या आहेत. अगदी एका सर्व बाजूनी गोळा करत आलं तरीही खूप छान अशा ह्या कळ्या पडतात याला. आम्ही लहान असताना याच प्रकारे मोदक बनवायचो, म्हणजे मोदक बनवायला शिकवत शिकताना अशाच प्रकारे आम्ही मोदक बनवायला शिकलेलो आहोत आणि खूप छान प्रकारे असे हे मोदक बनवून झालेले आहेत. आता आपण तेल तापत ठेवूया. तर तेल तापले का नाही पाहण्यासाठी मी त्याच्यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकलेला आहे, तो वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे मोदक सोडून घेते आहे. खूप कडक असंही तेल तापवायचं नाही आहे आपल्याला हे मोदक तळताना आणि खूप असं कमी तापलेलं असेल असंही नाही, मीडियमच्या थोडंसं पुढं असं हे तेल तापलेलं पाहिजे आपल्याला. खूप कडक तापलं तर मोदक पटकन तळले जातील आणि ते आतपर्यंत तळले जाणार नाहीत आणि नरम पडतील. त्यामुळं खूप असं कडक तेल तापवायचं नाही आहे आपण स्टार्टिंगला मोदक टाकताना त्याच्यामध्ये. हे पहा, आणि तेल ग थोडंसं गरम झाल्यानंतर मी गॅस मंद आचेवरतीच ठेवलेला आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे मोदक सतत असं हलवत भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हा मोदक खालच्या बाजूने तळलेला आहे, आता वरच्या बाजूने राहिलेला आहे. तर ते दोन मोदक आहेत, त्या दोन मोदकांच्या मध्ये तुम्ही असा वरच्या बाजूने खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून असा तळायला ठेवलेला आहे, जेणेकरून वरची बाजू ही छान तळली जाईल आणि मोदकाचा जो वरचा भाग आहे तो पण असा वाकडा होणार नाही किंवा त्या मोदकाचा आकार बिघडणार नाही. हे पहा, अशा प्रकारे दोन मोदकावरती तो असा ठेवायचा आहे.
पलटा करून, जेणेकरून त्याची खालची बाजू म्हणजे जो आपण खालचा पाट आधी भाजून घेतलेला आहे आणि वरचा राहिला आहे तोही छान असा हा तेलामध्ये तळला जाईल. आणि अशा प्रकारे आपल्याला हे मोदक छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि आपण तेल खूप टाकायचं नाही मोदक तळताना. हे पहा, अशा प्रकारे आपण लगेच ते थोडेसे वाकडे करून घेणार आहोत दुसऱ्या मोदकाचा असा आधार घेऊन त्याच्या बाजूला हे असं लावून घ्यायचे आहेत पलटे, जेणेकरून तो मोदक छान तळला जाईल. आता या बाजूला थोडीशी जागा आहे तर आपण तिथे मोदक तळून घेऊया, तिथे पण टाकून घेऊया. दोन मोदक आहेत ते. असेच मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जे मोदक तळलेले आहेत ते बाजूला काढायचे आणि लगेच त्याच्या बाजूला दुसरे मोदक टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, हे तळून झालेले आहेत. हे मोदक आता आपण काढून घेऊया. जे मोदक तळून झाले ते काढून घ्यायचे आहेत, दुसरे टाकून घ्यायचे आहेत मोदक याच्यामध्ये. हे मोदक जवळजवळ आठ ते दहा दिवस टिकतात हे मोदक. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं आणि गूळ मिक्स करून तेही तुम्ही सारण वापरू शकता, पण हे ओल्या खोबऱ्याचं सारण वापरलं ना तर मोदकाला खूप छान टेस्ट येते. फक्त आपण हे मोदक बनवताना ना जी आपण पारी बनवतो आहे ती पारी आपल्याला पातळसर लाटून घ्यायची आहे आणि मोदक तळताना मंद आचेवरतीच तळायचे आहेत. गॅस आपल्याला असा फुल किंवा मीडियम करायचं नाही, मंद आचेवरतीच आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते मोदक खुसखुशीत राहतात. आणि रवा आणि मैद्याचं जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याला तुपाचं आपण जे मोहन सांगितलेलं आहे त्याच प्रमाणात आपण हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे हे मोदक बनवले ना तर एकदम खुसखुशीत होतात. हे पहा, आता हे मंद आचेवर हे असे छान असे मोदक तळून झालेले आहेत. आता अशाच प्रकारे मी सगळे मोदक तळून घेतलेले आहेत. आणि आता तुम्हाला हा मोदकाचा प्रकार कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग अजून एकदा अजून एका असा नवीन रेसिपीसोबत भेटूया पुन्हा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.